अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एस पेन्शन एका झटक्यात तीनशे तेहतीस टक्क्याने वाढली. E P F O order पहा सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत ई पी एस पेन्शन एका झटक्यात तीनशे तेहतीस टक्क्याने वाढली, पहा सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. वीस जून दोन हजार चोवीस जागतिक निर्वासित दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन इनक्रेस. नमस्कार मित्रांनो, भविष्य निर्वाह निधी एम्प्लॉयर्स प्रोव्हिडंट फंड संघटनेच्या ग्राहकांना सर्वोच्च न्यायालयामध्ये लवकरच दिलासा मिळू शकतो. वास्तविक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ई पी एफमध्ये योगदान देणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांचे कर्मचारी निवृत्तीवेतन योजना एम्प्लॉय पेन्शन स्कीम एका झटक्यात तीनशे टक्केपर्यंत वाढू शकते. ई पी एफ ओने कर्मचाऱ्यांच्या ई पी एस पेन्शनसाठी कमाल पगार पंधरा हजार रुपये मूलभूत पगार निश्चित केला आहे. आता सर्वोच्च न्यायालय कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड संघटनेची ही वेतन मर्यादा रद्द करू शकते. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून यावर सातत्याने सुनावणी सुरू आहे. कर्मचाऱ्यांच्या कर्मचारी पेन्शन योजनेत निवृत्ती वेतनाची गणना शेवटच्या पगारावर म्हणजेच उच्च पगाराच्या ब्रॅकेटवर देखील केली जाऊ शकते. ई पी एफ ओच्या ह्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना अनेक पटींनी जास्त E P S pension O P S pension मिळणार आहे. पेन्शन निवृत्ती वेतनाचा गणना शेवटच्या पगारावर म्हणजे उच्च पगाराच्या ब्रॅकेटवर देखील केली जाऊ शकते. ई पी एफ ओच्या ह्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना अनेक पटींनी जास्त E P S pension E P S pension मिळणार आहे. पेन्शन मिळवण्यासाठी दहा टक्के E P F employee provident फंडमध्ये योगदान देणे आवश्यक आहे. तर वीस वर्षापर्यंत सेवा पूर्ण केल्यावर दोन वर्षाचे वेटेज देण्यात येते. तुमची कर्मचारी पेन्शन योजना पेन्शन कशी वाढेल इथे समजून घ्या. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सध्याच्या व्यवस्थेनुसार जर एखादी कर्मचारी एक जून दोन हजार पंधरापासून नोकरी करत असेल तर त्याला चौदा वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर पेन्शन घ्यायची असेल तर ई पी एस पंच्याण्णव पेन्शन तर त्याच्या कर्मचारी पेन्शन योजना एम्प्लॉईज पेन्शन स्कीममध्ये निवृत्ती वेतन मोजले जाईल. पगार वीस हजार रुपये, मग ते मूळ वेतन कंसात असो किंवा रुपये तीस हजार. जुन्या फॉर्म्युल्यानुसार चौदा वर्ष पूर्ण झाले कर्मचाऱ्याला दोन जून दोन हजार तीसपासून सुमारे तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. तर कर्मचाऱ्याला दोन जून दोन हजार तीसपासून सुमारे तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. पेन्शनची गणना करण्याचे सूत्र पेन्शन फॉर्म्युला आहे. सेवा इतिहास गुणिला पंधरा हजार सत्तर. पण सर्वोच्च न्यायालयाने हायकोर्ट कर्मचाऱ्यांच्या साईडने निर्णय दिल्यावर त्याच कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये एम्प्लॉईज पेन्शन वाढ होणार आहे. कर्मचारी पेन्शन योजनेतील वाढीचे उदाहरण ई पी एस पंच्याण्णव पेन्शन वाढ. समजा कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थेच्या सदस्याची नोकरी तेहतीस वर्ष आहे. त्यांचे लास्टचे मूळ वेतन पन्नास हजार रुपये आहे. कर्मचारी पेन्शन योजनेच्या एम्प्लॉई पेन्शन स्कीम विद्यमान प्रणाली अंतर्गत पेन्शनची पेन्शन गणना केवळ पंधरा हजार रुपयाच्या कमाल पगारावर केली जाते. अशा प्रकारे फॉर्म्युला तेहतीस वर्ष अधिक दोन पस्तीस सत्तर गुणिला पंधरा हजार पेन्शन फक्त सात हजार पाचशे रुपये झाली असती. सध्याच्या प्रणालीतील ही कमाल ई पी एस पेन्शन आहे. परंतु पेन्शनच्या मर्यादा काढून टाकल्यानंतर शेवटच्या पगारानुसार पेन्शन जोडल्यास त्याला पंचवीस हजार रुपये पेन्शन मिळेल. म्हणजे तेहतीस वर्ष अधिक दोन पस्तीस सत्तर गुणिला पन पन्नास हजार रुपये पंचवीस हजार ई पी एस फॉर्म्युला. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या नियमानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्याने कर्मचारी पेन्शन योजनेत सलग वीस वर्ष किंवा त्याहून अधिक काळ योगदान दिले तर त्याच्या सेवेत आणखी दोन वर्ष जोडली जातात. अशा प्रकारे तेहतीस वर्ष तेहतीस इयर्स सेवा पूर्ण होते, परंतु E P S employees pension scheme pension पस्तीस वर्ष मोजली जाते. अशा परिस्थितीमध्ये त्या कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये तीनशे तेहतीस टक्के इतकी वाढ होऊ शकते. काय आहे कर्मचारी पेन्शन योजनेचे संपूर्ण प्रकरण? कर्मचारी निवृत्ती वेतन योजना एम्प्लॉईज पेन्शन स्कीम दुरुस्ती दोन हजार चौदा केंद्र सरकारने एक सप्टेंबर दोन हजार चौदापासून अधिसूचना जारी करून लागू केली. याला खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी विरोध केला आणि दोन हजार अठरा साली केरळ स्कीम दुरुस्ती दोन हजार चौदा केंद्र सरकारने एक सप्टेंबर दोन हजार चौदापासून अधिसूचना जारी करून लागू केली. याला खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी विरोध केला आणि दोन हजार अठरा साली केरळ उच्च न्यायालयात त्यावर सुनावणी झाली. हे सर्व कर्मचारी A P S, E P F आणि विविध तरतुदी कायदा एकोणीसशे बावन्नच्या सुविधाद्वारे समाविष्ट होते. कर्मचाऱ्यांनी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या नियमाचा निषेध केला, कारण यामुळे त्यांना कमी पेन्शन मिळते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना कारण पगार पंधरा हजारापेक्षा जास्त असू शकतो, परंतु ई पी एस पेन्शनचा हिशोब कमाल पगार पंधरा हजार रुपये ठरवण्यात आला आहे. केंद्र सरकारने एक सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी केलेल्या सुधारणापूर्वी ही रक्कम सहा हजार पाचशे रुपये होती. कर कर्मचारी पेन्शन योजनेचे नियम अन्यायकारक असल्याचे लक्षात घेऊन केरळ उच्च न्यायालयाने
कर्मचाऱ्यांचे रीट मान्य करताना हा निकाल दिला होता. यावर ई पी एफ ओने सर्वोच्च न्यायालयात एस एल पी दाखल केली, जी सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. आता ह्या प्रकरणावर पुन्हा सुनावणी होणार आहे. Employees provident fund organisation employees provident fund organisation कर्मचाऱ्यांना लवकरच आनंदाची बातमी मिळू शकते.